नमस्कार, मी डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी. आता सध्या मी यशदाला उपमहासंचालक तथा संचालक राज्य ग्रामीण विकास संस्था यशदा पुणे येथे आहे. मी सांगलीकरांचं मनापासून धन्यवाद देतो. मी नोकरीची सुरुवात सांगलीमध्ये केली, शिकाऊ उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून, आणि नंतर मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात मी डेप्टी सी ओ ग्रामपंचायत होतो. त्या काळात आदरणीय स्वर्गीय आर आर पाटील साहेबांनी संत गाडगे बाबा अभियान सुरू केलं आणि हे अभियान सांगली जिल्ह्यात आपण सर्वांनी मिळून चांगल्या पद्धतीनं राबवलं आणि संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानात महाराष्ट्रात आपली गावं पुढं आली, राज्य लेवलवर आली. निर्मल
तर प्रशासकीय लोकांचंच असं दिसून येते की त्यांचे प्रशासकीय इमारती आहेत, त्या इमारतीमध्ये प्लास्टिक बॉटल पाण्याचा वापर केला जातो किंवा प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडून प्रशासनाच्या इमारती ह्या रंगवल्या जातात, पान खाऊन थुंकणं वगैरे हे प्रकार घडतात. याबद्दल तुमचं काय मत?
मला मी काय म्हणायचंय की मी यवतमाळला मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. आम्ही तंबाखू मुक्त शाळा हे अभियान सुरू केलं आणि आम्ही सुरू केल्यानंतर आम्ही आमच्या कार्यालयात त्याची पहिल्यांदा अंमलबजावणी केली. हे बघा, पहिल्यांदा स्वच्छता अभियानामध्ये स्वतःपासून सुरू करावं लागते, स्वतः अगोदर स्वच्छता दूत व्हावं लागतं. मी सरकारी अधिकारी असेल, मी त्या ठिकाणी कर्मचारी असेल, ज्यावेळी आपलं कार्यालय मी नंतर नंतर त्या ठिकाणी लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आमची नोंद झाली. मी नंदुरबार जिल्हाधिकारी असताना नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा, आम्ही त्या ठिकाणी याच्याबद्दल सगळ्या लोकांनी आम्हाला साथ दिली आणि आम्ही कोल्हापूर जिल्हा सुद्धा तंबाखू सॉरी नंदुरबार जिल्हा आम्ही तंबाखू मुक्त शाळांचा जिल्हा हा जाहीर झाला. आम्ही त्याच्यासाठी सर्व शिक्षकांनी कष्ट केलं. आम्ही सर्व कार्यालय, तुम्ही जो आता मुद्दा मांडला की कार्यालयात गेले की थुकलेलं असते, हे पहिल्यांदा आपल्यापासून सुरू केलं पाहिजे आणि आपण तेव्हा आपला एक अधिकार राहतो.
त्यामुळं तो फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी माझी प्रत्येकाला आज विनंती आहे, आपलं आपलं कार्यालय स्वच्छ करा. राज्य शासनाने सांगितलं स्वच्छ कार्यालय, कार्यालय आपलं स्वच्छ करा, प्रसन्न वातावरण तयार करा. हे आम्ही सांगलीत केलं, आमच्या ग्रामपंचायतीने केलं. तेव्हा लोकांना सांगितलं, लोक ऐकलं, म्हणून सांगली जिल्हा आघाडीवर राहिला, निर्मल ग्राम पुरस्कारामध्ये महाराष्ट्र आघाडीवर राहिला. म्हणून आज सगळ्यांना माझी विनंती आहे, दंडात्मक कार्यवाही होणं म्हणजे त्याच्या अगोदर प्रबोधन करणं आणि लोकांनी पण त्याला साथ दिली पाहिजे. दंडात्मक काय कार्यवाही करावी लागते, मला पण मी उद्घाटनाला गेलो त्या ठिकाणी प्लास्टिक दिसलं की मी दंड करायचो. त्याच्यानं एक हे पत्रकारांनी याला चांगली प्रसिद्धी दिली, लोक त्याचं वा बाबा आता दंडात्मक कार्यवाही पण होते. म्हणजे त्या ठिकाणी आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव केला. लोकांना वाटलं अगोदर काय, पण लोकांनी साथ दिली आणि लोकांचा सहभाग घेणं हेच आमचं खरं कौशल्य असतं.
आजचे जे अधिकारी आहेत काही निमित्त करून सुट्ट्या काढणं किंवा नागरिकांची भेट टाळणं असे प्रकार करतात.
हे बघा, माझं काम, कामात आनंद घेणं. मी मी सांगितलं की मला, मी राष्ट्रीय सेवा योजनेचा विद्यार्थी होतो. मला वाटायचं की प्रशासनात असं असं, नंतर मी प्रशासनात आलो, प्राध्यापक होतो, प्रशासनात आलो आणि मी ठरवलं की या प्रशासनात आपण जनतेसाठी काम करायचं आणि मला आनंद मिळू लागला. सांगलीत मी बोलत होतो की सांगलीतल्या गावागावातल्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं. आज एवढ्या मोठ्या संख्येनं मी सांगली सोडून किती वर्ष झाले, आज ही सगळे मंडळी येत आहेत. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की अधिकाऱ्यांना, मला म्हणायचे कोल्हापुरात विना सुट्टी मल्लीनाथ कलशेट्टी, मी दर रविवारी आमची स्वच्छता अभियान असायचं, मी कुठं कोल्हापूर सोडून जायचं नाही, कोल्हापूरकराबरोबर राहायचं. कोल्हापूरकरांनी त्याला साथ दिली. म्हणून माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही स्वतःपासून सुरू करा आणि याच्यातला आनंद घ्या.
आता नव.
मला आनंद मिळाला. आज मी चौसष्ट वर्षाचा असताना सुद्धा एवढं मी आज त्याच तर्फेला आज आम्ही माननीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आम्ही सुरू केलं. मी साहेबाबरोबर मी पण एक विकास यात्री म्हणून त्यांच्याबरोबर आहे की महाराष्ट्रामध्ये परत एकदा एक चळवळ स्वच्छतेची सुरू झाली पाहिजे. आबांनी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता, गोरे साहेबांनी माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब, नाम सन्माननीय अजित पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान आज ग्रामविकास विभागाने, त्याच्यात आम्ही सगळेजण आहोत. आपल्याकडं सांगली जिल्ह्यात सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं अधिकारी काम करतात. आपण सगळ्यांनी सहकार्य करून आणि नक्कीच आपला महाराष्ट्र आपण पुढे नेऊया. आपण नेत आहोत. आपल्या सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.